सुरक्षितपणे बसलेला आहे. मित्रांनो बघा, खूप रिस्की काम आहे विहिरीमधून साप काढणं. मित्रांनो बघा, साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. बाबा, कुठं जायचंय? कुठं जायचंय आपल्याला? गाडी इथं लावायची. आपलं नाव काय? अनिल दादा सोनवणे. बघा, आपण दादांच्या विहिरीमध्ये एक साप पडलेला आहे. त्यांनी पडता क्षणी मला कॉल केलेला आहे. आपण वणीपासून जवळजवळ 15 ते 18 किलोमीटरचं अंतर पार करून आलेलो आहे. बघू आता कोणता विहिरीत साप आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आपण संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू. बघूया मित्रांनो, आपण खूप असं अंतर पायी पायी चालून विहिरीपर्यंत आलेलो आहे. तर बघूया, हीच ती विहीर आहे. विहिरीमध्ये साप पडलेला आहे. आपण कशा पद्धतीने काढतो संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर बघूया, हीच ती विहीर आहे आणि विहिरीमध्ये साप कुठं आहे तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. मित्रांनो बघा, इंडियन कोब्रा भारतीय नाग आहे. चला तर, अडचणीचा भाग आहे, आपण काळजी घेऊन रेस्क्यू करू. हे बघा, आपण ताराचा आकडा बनवलेला आहे. आकडा जो आहे याच्यावरती साप बसला जातो. सापाच्या मानेच्या आणि पोटाच्या आतमध्ये लागल्यानंतर आला जातो वर. तर बघूया आपण कशा पद्धतीने काढतो. बघूया मित्रांनो, आपण त्याला कमरेच्या आणि मानेच्या आतमध्ये आकडा आहे लावण्याचा प्रयत्न करू. हे बघा, सुरक्षितपणे बसलेला आहे. मित्रांनो बघा, खूप रिस्की काम आहे विहिरीमधून साप काढणं. Oh my God.
आता धरतील ते.
ते दिसत नाही आता.
हे बाय. नागाचे पाहिलं ना?
तर मित्रांनो बघा, आपण इंडियन कोब्रा भारतीय नाग सुरक्षितपणे विहिरीमधून वाचवलेला आहे. बघा, साप वाचवण्याचा आनंद काही वेगळाच असतो. पण बघा, या पुढील माहिती आपण देऊ शकलो नाही. घाईघाईत काही कारणास्तव पुढची व्हिडिओ काढता आली नाही. कॅमेरामॅन नवीन होता. तर बघा, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. हा जो साप आहे विषारी असतो. बिना माहिती, बिना अनुभव कोणी या सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. बघा, निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर.